जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावच्या शेतकरी दाम्पत्याचा विजेचा धक्का लागून जागीच निधन झालं. शनिवारी सकाळी 9:15 वाजताची ही घटना. अंबादास साळुंखे वयवर्ष 55, कलावती साळुंखे वयवर्ष 45, दोघे राहणार स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्यासमोर अक्कलकोट असे मृत व्यक्तींची नावे. मयत दाम्पत्याच्या पश्चात मुलगा मुलगी असा परिवार आहे. सदर घटनेप्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात महावितरण कंपनीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. महावितरणने मृतांच्या नातेवाईकांना तत्काळ आर्थिक मदत देण्याचे लेखी आश्वासन दिले. अधिक माहिती अशी की अंबादास नामे शेतकरी हे घरामागील शेतात बाजरीवरील पाखरं हकलण्यासाठी जात होते. शेतात महावितरणाच्या तारा तुटून पडल्या होत्या. मात्र तारा तुटल्याचे अंबादास यांच्या लक्षात आले नाही. शेतात घाईघाईत जात असताना तुटलेल्या तारेचा धक्का अंबादास यांना लागल्याने ते जागेवरतीच मृत्युमुखी पडले. पती अंबादास विजेच्या धक्क्याने तडफडत असताना पत्नी कलावती या त्यांना वाचवण्यासाठी गेल्या. अंबादास यांना तारांपासून बाजूला करण्याचा प्रयत्न त्या करू लागल्या, परंतु त्यांनाही विजेचा जोराचा धक्का बसून त्यांचंही सदर घटनेत निधन झालं. गावातील शेतकरी दाम्पत्याच्या विजेच्या तारांनी धक्का बसून मृत्यू झाल्याची घटना माहिती पडल्यानंतर नातेवाईकांसह गावातील नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला. दहिटणे गावकऱ्यांनी वीज वितरण विभागाविरोधात संताप व्यक्त करत मृत दाम्पत्याचे मृतदेह घेऊन वीज वितरण कार्यालयासमोर आंदोलन केलं. महावितरणाच्या हलगर्जीपणामुळे सदर शेतकरी दाम्पत्याचं निधन झाल्याने त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई केल्याशिवाय आम्ही मृतांना अंत्यसंस्कार करणार नाही अशी भूमिका नातेवाईकांसह गावकऱ्यांनी घेतली. त्यांचा आक्रमक पवित्रा पाहून वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करण्यात आला. मृतांच्या नातेवाईकांना तत्काळ आर्थिक मदत करून देऊ अशी लेखी हमी महावितरणाकडून देण्यात आली. दरम्यान मृतांचे शवविच्छेदन करून शनिवारी सायंकाळी अत्यंत शोकाकुल वातावरणात दहिटणे येथे शेतकरी दाम्पत्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.